<kriti> एका सभेमध्ये मान्य आरोग्यमंत्री तानाजीराव सावंत साहेबांनी एका वृद्ध शेतकऱ्याच्या संदर्भात जे वक्तव्य केलं त्यानंतर तमाम महाराष्ट्रातून प्रचंड मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांच्यामधून रोष व्यक्त केला चालला आहे आम्हालाही फोन आले आणि मी सुरुवातीलाच शिवसेना पक्षाचा अधिकृत प्रवक्त प्रवक्ता म्हणून तमाम शेतकरी बांधवांची जाहीर दिलगिरी व्यक्त करतो माननीय आरोग्यमंत्री तानाजीराव सावंत साहेबांनी नेमकं कुठल्या परिस्थितीमध्ये हे वक्तव्य केलं आहे हेही आपण बघणं गरजेचं आहे आणि विरोधकांनी ह्या गोष्टीचं भांडवल न करता पक्षाची आमच्या भूमिका काय आहे हेही समजून घेणं गरजेचं आहे मान्य एकनाथजी साहेब हे पक्षाचे सर्वोच्च नेते आहेत शिंदेसाहेब शेतकरी पुत्र आहेत शिंदे साहेबांनी आत्तापर्यंत शेतकऱ्यांच्यासाठी अनेक चांगल्या योजना घेतलेल्या आहेत भविष्यातही आणणार आहेत आणि शेतकऱ्यांच्याविषयी प्रचंड मोठा आदर शिवसेनेच्या मनात आहे शिंदे साहेबांच्या मनात आहे त्यामुळं कुणीही या गोष्टीचं भांडवल न करता आम्ही शिवसेना पक्षाच्या वतीनं शेतकऱ्यांची दिलगिरी व्यक्त करतो आणि राजकारण न करता शेतकऱ्यांच्या बाजूने आपण सगळ्यांना उभं राहिलं पाहिजे ही अपेक्षा आशा मी या ठिकाणी व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा जाहीर दिलगिरी सगळ्या शेतकऱ्यांची मागतो महाराष्ट्र राज्याचे सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री तथा आपल्या धाराशिव जिल्ह्याचे सन्माननीय पालकमंत्री नामदार तानाजीराव यांनी सावंत या मतदारसंघामध्ये एक गावभेट दौरा आयोजित केलेला होता आणि या गावभेट दौऱ्याच्या अनुषंगानं ज्यावेळेस साहेब प्रत्येक गावामध्ये भेट देतात लोकांचा जनतेचा जो प्रतिसाद आहे तो प्रतिसाद पाहता आणि ज्या सावंत साहेबांनी शासकीय योजना गावापर्यंत पोहोचवल्या ज्या वैयक्तिक स्वतःच्या खर्चातून काही शेतकऱ्याच्या जिवळ्याचे विषय आहेत ते मार्गी लावत आहेत योजना देत आहेत रस्ते बनवून देत आहेत या अनुषंगाने सावंत साहेब आपल्या प्रत्येक गावामध्ये आपली भूमिका स्पष्ट करत असताना म्हणजे कोठवळा पिंपळगाव या ठिकाणी साहेब आपलं मनोगत व्यक्त करत असताना एक त्या ठिकाणी इसम आला त्यांचं ना नाव होतं श्रीधर कुरुंद म्हणून तर ते व्यक्ती आल्यानंतर त्यांची एक वेगळी देहबोली होती वेशभूषा वेगळी होती त्यांना एका गॉगलचा काच काढून टाकलेला होता एकच गॉगल होती अशा पद्धतीनं ते म्हणजे एक पीडित शेतकरी असल्याच्या भूमिकेत त्या ठिकाणी आले होते आणि साहेब बोलत असताना वारंवार ते मध्यंतरी व्यत्यय आणायचे त्या अनुषंगाने तिथल्या गावामध्ये आल्यानंतर ना नामदार तानाजीराव सांगसाहेबांनी सांगितलं आपला लोकप्रतिनिधी या नात्यानं मी काय कामं केलेत आणि सगळ्यात जिवाळ्याचा महत्वाचा प्रश्न होता तो उजनीचं पाणी म्हणजे भीमा कृष्णा स्थिरीकरण प्रकल्पाचं पाणी आपल्या मराठवाड्याच्या हक्काचं पाणी आपल्या मतदारसंघात आणून आपल्या शेती बागायत कशी होईल या दृष्टिकोनातून जे मी बजेट टाकून आणलेले माननीय मुख्यमंत्री साहेबांच्या वतीनं माननीय उपमुख्यमंत्र्यांच्या सहकार्यानं जे बजेट आपल्या मतदारसंघामध्ये टाकून आलं आणि त्याचं काम आपण नव्वद टक्के पूर्ण केलंय बरोबर आहे से कर ते जो तर त्या ठिकाणी तीच आपली साहेब भूमिका मांडत असताना त्यातल्याच लोकांनी सांगितलं साहेब पाणी आणलंय आपण परंतु आमच्या गावचा एक बंधाऱ्याचा विषय आहे आणि त्या बंधाऱ्याला गेट चोरीला गेलेले त्या ठिकाणी जर गेट बसवून दिले तर आमच्या गावचा शेतीचा पाणी पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मार्गी लागतोय मग तो विषय निघल्यानंतर तो शेतकरी उठला आणि डायरेक्ट साहेबांना काय म्हणाला की साहेब त्याला जर बंधारेला गेट बसवले तर त्याच्या बाजूने पाणी जाणार म्हणजे एक उद्धट पद्धतीचं त्यांचं वक्तव्य होत त्या घटनेवर असं मत आहे की जे आमच्या साहेबांची भूमिका आहे शेतकऱ्याच्या हिताचे जे निर्णय घेतील तर त्याला ज्या वृत्तवाहिनीच्या माध्यमातून साहेबांची बदनामी करण्यात आली शेतकरी विरोधी दाखवण्यात आले कृपा ही गोष्ट थांबली पाहिजे आणि शेत साहेबांनी जे आमच्या भूमपरांडावाशी वाशीमध्ये शेतीसाठी काम केलेलं आहे शेतकऱ्यासाठी काम केलेलं आहे ते जनतेपर्यंत पोहोचावं प्रशासन म्हणजे महाराष्ट्रात प्रसारित व्हावं जी साहेबांची शेतकऱ्याच्या प्रतीची भावना आहे ती जनतेपर्यंत पोहोचवावी साहेबांना जे एक विलांच्या रूपात तुम्ही आमच्या दाखवताय ते कृपया थांबलं पाहिजे काही वृत्तवाहिनी आहेत आपल्याकडं जे दोन तीन वृत्तवाहिनी आहेत त्यांनी काल प्रकाशित केलं महाराष्ट्रामध्ये त्या बाबतीत एक प्रकारचं दूषित वातावरण तयार झालं आमच्या बाबतीत ते कृपया होऊ नये या हेतूने आम्ही या ठिकाणी आपल्याला आमंत्रित केलं नाही घटनाच घडली नाही घटना घडण्याची शेतूनच ती व्यक्ती त्या ठिकाणी आलेला होता जो दौरा आहे त्यात बाधा आणायची व्यत्यय आणायचा त्याला बदनाम कसं करायचं षडयंत्र रोजूनच ती व्यक्ती त्या ठिकाणी आलेला होता वृत्तवाहिन्यांशी संबंधित होता ना वृत्तवाहिनीशी संबंधित नव्हता तो तो म्हणजे उपद्रवीच माणूस आहे त्या गावामध्ये तुम्ही जर बघितलं तर त्या गावातल्या नागरिकांशी संवाद साधा तिथल्या ज सरपंचांशी संवाद साधा प्रत्येक गोष्टीमध्ये ते गेले एकोणीस वर्षापासून म्हणतो ती व्यक्ती म्हणते की मी एकोणीस एक वर्षापासून मी या बंधार्याच्या बाबतीत तक्रारी करतोय आणि तो बंधारा करण्याच्या जे जे ते अधिकारी आले तीस ते चाळीस अधिकारी सुद्धा माझ्या रडारवर आहेत हे त्यांच्या स्वतःच्याच बाईटमध्ये आहे त्या अनुषंगाने ती व्यक्ती ती विघ्न संतोषी व्यक्ती आहे हे या ठिकाणी आम्हाला सांगायची गरज नाही ते स्वतःच्याच तोंडातून त्यांनी या ठिकाणी व्यक्त केलेलं आहे साहेब राजकीय हेतूनच ते आलेले दिसून येते पक्ष संघटनेशी निगडीत आहे राष्ट्रवादीची निगडीत व्यक्ती आहे ती आणि ती व्यक्ती राहायला कळम मध्ये आहे कळम मधून त्या दिवशी त्याच ठिकाणी येते त्याच कार्यक्रमात त्याच कार्यक्रमामध्ये गोंधळ घालते आपण जर त्या व्यक्तीची त्या ठिकाणची जी देहबोली आहे ते पाहता कार्यकर्त्यावर धावून जाणे हात झटकावून टाकणे साहेबांना उद्धटपणे बोलणं तुम्ही बंधारा बघायला चला या पद्धतीची जी उद्धवट हे वागण्याची देहबोली आहे तो सामान्य शेतकरी तसा करू शकत नाही तो स्वतःच्या किशामध्ये मोबाईल रेकॉर्डिंग चालू करून आलेला आहे सामान्य शेतकरी जर आपली भूमिका मांडत असेल तर रेकॉर्डिंग चालू ठेवून मांडणार नाही प्रामाणिकपणे आपली भूमिका मांडेल म्हणजे तो पूर्ण तयारीने आलेला होता रेकॉर्डिंग चालू करणं वेशभूषा वेगळी करणं त्या व्यक्तीनं हेतू पुरस्पर गोंधळ घातलेला आहे असं आमचं स्पष्ट मत आहे साहेब अवकात नाही हा शब्द वापरलेला आहे नाही तसा आमच्याकडे जेवढ्या क्लिप आलेल्या आहेत त्या भाषणाच्या जेवढ्या क्लिप आहेत त्या जर आम्ही आपण तुम्हाला दाखवतो त्यामध्ये कुठेही साहेबांनी अवकात हा शब्द वापरलेला नाही सुपारी बन हो ठीक आहे ना नाही साहेबांनी ज्यावेळेस आपली भूमिका मांडत होते साहेब त्यावेळेस साहेब म्हणत होते मी आपल्या गावासाठी किती विकास केला आपल्या भागात किती विकास केला आपल्या मतदारसंघाचा किती विकास केला या संदर्भात बोलत असताना ही व्यक्ती त्या ठिकाणी उठून आपल्या साहेबांचं पूर्ण मनोगत व्यक्त व्हायच्या अगोदरच व्यत्यय आणायचं सारखंच सतत सतत व्यत्यय आणायचं म्हणजे आपला कार्यकर्ता तर करणार नाही सामान्य जन, जन, सामान्य नागरिकही करणार नाही म्हणजे कुठला तरी एखाद्या पक्षाशी निगडीत व्यक्तीच असा व्यत्यय आणू शकतो अडथळा निर्माण करू शकतो यातून स्पष्ट होतं आणि म्हणूनच माननीय नामदार तानाजीराव सावंत त्याला म्हणले की तुम्ही कुणाची सुपारी घेऊन आलात का तुमचं नाव कसं माझा युवासेना जिल्हा प्रमुख बाळासाहेब मांगले धाराशिव सदरचे जे इसम होते सदरचे जे इसम होते श्रीकांत श्रीधर कुन करून ही व्यक्ती एका राजकीय पक्षाची निगडीत आहे ती म्हणजे राष्ट्रवादी शरद पवार गटाशी निगडीत आहे आणि हे आम्हाला तिथल्या स्थानिक पदाधिकाऱ्याकडून तिथल्या जनतेकडून सुद्धा समजलेलं होतं की ही व्यक्ती राष्ट्रवादी शरद पवार गटाशी संबंधित आहे आणि म्हणूनच ही व्यक्ती माननीय नामदार तानाजीराव सांगसेबांना बदनाम करण्यासाठी हेतू पण नाही हेतू घेऊनच त्या ठिकाणी आलेली होती त्याला कुठल्या तरी राजकीय पक्षाचं बळ असल्याशिवाय एवढ्या मोठ्या कार्यक्रमात मंत्री महोदयासमोर अशा प्रकारचं वक्तव्य अशा प्रकारची वागणूक करू शकत नाही हे आमचं ठाम मत आहे हो त्यांच्या हो तर तेच सांग त्या ठिकाणी आता त्यांच्या गटाची ग्रामपंचायत आहे गेल्या पाच वर्षात जर त्या ठिकाणचा हिशोब आपण तिथली माहिती घेतली तर त्याच्या विरोधात ग्रामपंचायत होती त्या पक्षाच्या विरोधात ग्रामपंचायत होती सतत पाच वर्ष त्या ठिकाणी प्रत्येक कामात तक्रार माहिती अधिकार हाय प्रकारचे ते अडथळा त्या प्रकारचे ते कृत करत होते या पाच वर्षात त्यांच्या पक्षाची ग्रामपंचायत आहे या वर्षात त्यांचा एकही तक्रारी अर्ज एकही माहिती अधिकार आलेला नाही याच्यावरून ते निश्चितच होतं की ही त्या पक्षीय संघटनेशी निगडीत व्यक्ती आहे